नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तीन तारखेपासून नवरात्री सुरू होत आहे. नवरात्रीमध्ये सर्वात प्रभावशाली सेवा मानली जाते ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ. दुर्गा सप् सप्तशतीचा पाठ आवर्जून महिलांनी करावा. महिलांनी करावा असं का म्हटलं जातं? कारण आपण आपल्या घरची लक्ष्मी आहोत. महिलांना कुलस्त्री म्हटलं जातं आणि कुलस्त्रीने, घरच्या लक्ष्मीने जर कुलदेवीची सेवा केली तर ती खूप प्रभावी मानली जाते म्हणून म्हटलं जातं आणि ते शुभसुद्धा असतं. पण बऱ्याच घरांमध्ये महिला देवदेव करणाऱ्या असतीलच असं नाही, किंवा बऱ्याच घरामध्ये महिला वर्किंग असतात. तर मग अशा वेळी बऱ्याच दादा लोकांच्या कमेंट येतात की पुरुष वाचू नाही शकत का? तर पुरुष सुद्धा वाचू शकतात, काही हरकत नाही. कुलदेवी ही आपली आई आहे, आपल्या कुळाचं रक्षण करणारी आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबातील पुरुष असू द्यात, महिला असू द्यात, मुलं असू द्यात किंवा मुली असू द्यात, घरातील कोणत्याही एका सदस्याने नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये कुलदेवीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं गरजेचं आहे. कोणत्याही शंका कुशंका, असं करू का तसं करू का, काहीही मनामध्ये आणू नका. फक्त मनामध्ये एक ठेवा की या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कुलदेवीचा माझ्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास आहे, वास्तव्य आहे आणि मला जशी जमेल तशी, जेवढी शक्य होईल तेवढी माझ्या कुलदेवीची सेवा करायची आहे आणि ती करण्याचा प्रयत्न सुद्धा करा. दुर्गा सप्तशतीचे या नऊ दिवसामध्ये रोज दोन पाठ कसे करावे? सर्वात अगोदर कमेंट केली जाते ती म्हणजे की कोणता दुर्गा सप्तशती ग्रंथ घ्यावा. तुमच्याकडे केंद्रातला असेल तर तुम्ही केंद्रातला घेऊ शकता किंवा तुमच्याकडे बाहेर जे ग्रंथ भांडारमध्ये दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ मिळतो तो घेतला तरी सुद्धा चालतो, काहीही हरकत नाही. जे आपल्याकडे आहे तो आपण वाचायचा आहे. कोणताही ग्रंथ वाचला तरी त्याचा पुण्यफळ आहे ते सारखंच आहे, फक्त काय की हा केंद्रातला ग्रंथ आहे आणि हा बाहेरचा ग्रंथ आहे. मग या प्रकाशनचा किंवा त्या प्रकाशनचा असं काहीही नाही. आपलं काय आहे की आपल्याला दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचायचा आहे, बाकी मग प्रकाशन कुठलं, कोणता ग्रंथ काही, फक्त ग्रंथ असणं गरजेचं आहे. आता ग्रंथ आपल्याकडे दुर्गा सप्तशती आपण आणला तर ज्या दिवशी घटस्थापना झालेली आहे म्हणजे तीन तारखेला घटस्थापना आहे, तर घटस्थापनेपासून दररोज तुमच्याकडे आता नवमी असते का तुमच्याकडे दशमी असते हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तुमच्या घरातील जे मोठे मंडळी आहेत गावाकडे, सासू सासरे जे कोणी आहेत किंवा सासू सासरे नसतील तर तुमची मोठी जाऊ किंवा गावाकडे तुमची भावकी वगैरे असेल तर त्यांना विचारा की आपल्याकडे नवमी आहे का दसरा आहे. जसं की आता आमच्याकडे दसरा आहे, बऱ्याच जणांकडे नवमी असते, आमच्याकडे दसऱ्याला कुळाचार कुळ कुळधर्म असतो आणि बऱ्याच जणांकडे नवमीला कुळाचार वगैरे केला जातो. तर तुमच्याकडे ज्या दिवशी आहे तोपर्यंत ही सेवा जी आहे ती आपल्याला करायची आहे.
रोज दोन दोन पाठ जे आहेत ते दुर्गा सप्तशतीचे करायचे आहेत. दुर्गा सप्तशतीचा एक पाठ म्हणजे काय, पाठ करण्याची वेळ सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. एक पाठ म्हणजे दुर्गा सप्तशतीमध्ये एकूण तेरा अध्याय आहेत. तर पहिल्या अध्यायापासून तेराव्या अध्यायापर्यंत एकाच जागेवर बसून मध्ये न उठता, मध्ये कोणाशीही न बोलता संपूर्ण तेरा अध्याय पठण करणं याला म्हटलं जातं दुर्गा सप्तशतीचा एक पाठ. या पद्धतीने दररोज आपल्याला दोन पाठ करायचे आहेत. आता नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दररोज जर आपण दोन पाठ केले तर आपले अठरा पाठ होतात, नऊ दोन्ही अठरा. पण अठरा पाठ आपण जर केले तर खूपच छान आहे, सोन्याहून पिवळा आहे. पण दुर्गा सप्तशतीचे या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये चौदा पाठ जर आपण केले तर नवचंडी केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळतं. आणि बऱ्याच जणी महिला ज्या आहेत किंवा बऱ्याच घरामध्ये चौदा पाठ केले जात केले जातात. तर तुम्हाला चौदा पाठ करायचे असतील तर तुम्ही फक्त चौदा पाठ सुद्धा करू शकता. आणि असं काही नाही की चौदाच केले पाहिजे, चौदापेक्षा जास्त नाही, उलट अजून चांगलं आहे, तेवढी जास्त तुमच्याकडून कुलस्वामिनीची सेवा होईल, म्हणून दररोज दोन दोन पाठ सुद्धा करू शकता. पण आता आपण महिला जर दुर्गा सप्तशतीचे रोज दोन पाठ करणार असू तर पहिल्या दिवशी घटस्थापना वगैरे असते, खूप घाई असते, मग त्या दिवशी दोन पाठ करणं शक्य होणार नाही. पण ज्यांच्याकडे घटस्थापना नाहीये, फक्त जे अखंड दिवा लावतात किंवा अखंड दिवा सुद्धा तुमच्याकडे नाहीये, घटस्थापना सुद्धा तुमच्याकडे नाहीये, तर तुम्ही आवर्जून रोज दोन दोन पाठ करण्याची सेवा या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये करा. बघा तुम्हाला स्वतःला तुम्हाला तुमच्या घरामध्ये बदल जाणवू लागेल, घरामध्ये प्रसन्नता, घरामध्ये एकोपा, आजारपण कमी झालेला आहे. या नऊ दिवसामध्ये अचानक बऱ्याच दिवसांपासून एखादं तुमचं रखडलेलं काम पूर्ण होईल, जी गोष्ट तुम्हाला अशक्य वाटू लागे वाटत होती ती तुमची अचानकपणे पूर्ण होईल. म्हणजे बरेचसे अनुभव तुम्हाला या नऊ दिवसामध्ये बघायला मिळतील किंवा यानंतर सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. आता जर तुम्हाला चौदा पाठ करायचे असतील आणि तुम्ही घटस्थापना वगैरे करणार असाल, पहिल्या दिवशी तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशी वेळ वगैरे नसेल तर पहिल्या दिवशी तुम्ही एक पाठ करू शकता. पहिल्या दिवशी एक पाठ करायचा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही रोज दोन पाठ करायचे. पाच दिवस रोज दोन पाठ करायचे. पहिल्या दिवशी तुम्ही एक पाठ केला, त्याच्यानंतर पाच दिवस म्हणजे दुसरी माळ, तिसरी माळ, चौथी माळ, पाचवी माळ, सहावी माळ तुम्ही दोन दोन पाठ केले. पहिल्या माळीला एक पाठ केला आणि पुढच्या माळ चार माळीला तुम्ही पाच माळीला दोन दोन पाठ केले. त्याच्यानंतर तुम्ही एक एक पाठ करायचा. म्हणजे तुमचे या दुर्गा सप्तशतीचे या नऊ दिवसामध्ये तुमचे चौदा पाठ जे आहेत ते पूर्ण होऊन जातील. या पद्धतीने पहिल्या दिवशी एक पाठ, परत दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या दिवशी दोन दोन पाठ, त्याच्यानंतर सातव्या, आठव्या आणि नवव्या दिवशी एक एक पाठ, चौदा पाठ तुमचे झाले.
आणि जर तुम्हाला रोज दोन पाठ करायचे असतील तर रोज दोन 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 पाठ तुम्हाला करायचे आहेत. एक पाठ सकाळी जेव्हा आपलं स्नान वगैरे होतं, घरातील देवपूजा वगैरे आपण करतो त्यावेळेला तुम्हाला शक्य असेल तर त्यावेळेला एक पाठ करा. पण त्यावेळेला शक्य नसेल, स्वयंपाक वगैरे घरातले ऑफिसला वगैरे मुलं शाळेत जाण्याची घाई असेल तर जेव्हा तुमचे सगळं हे होईल तर बाराच्या आत हा पाठ करण्याचा प्रयत्न करा. बारा ते चार ही जी वेळ आहे ना ती पितरांच्या सेवेसाठी मानली जाते, त्याच्यामुळे ह्या सेवेमध्ये या वेळामध्ये शक्यतो सेवा करण्याचं टाळा. बाकी तुम्हाला बाराच्या अगोदर जर पाठ करणं नाही झाला तर मात्र तुम्ही चारच्या नंतर पाठ करू शकता. तुम्हाला हवं तर तुम्ही सकाळी बाराच्या आधी दोन्हीही पाठ करू शकता, काही हरकत नाही. आणि सकाळी नाही झालं तर तुम्ही चारच्या नंतर, आणि सर्वात दुसरी उत्तम वेळ म्हणजे संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ, तर या वेळेला सुद्धा तुम्ही पाठ करू शकता. मग सोपं आपल्याला काय जाईल की सकाळी एक पाठ करायचा, आपले कामं वगैरे झाल्यानंतर बाराच्या आत, आणि दुसरा पाठ जो आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते साडेसहा ते साडेसात, माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ आपण मानतो, तर या वेळेमध्ये तुम्हाला शक्य झालं पाठ करणं तर अतिशय उत्तम, पण नसेल तर तुमच्या वेळेनुसार करू शकता. आणि या दोन वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य नसेल तर अगदी बारा ते चार सुद्धा सॉरी तुम्ही पाठ करू शकता, काहीही हरकत नाही. बघा बघा काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. म्हणून तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत दिवे लागण्याच्या वेळेपर्यंत साडेसात आठ वाजेपर्यंत कधीही हे दोन पाठ जे आहेत ना ते तुम्ही करू शकता, कोणतंही बंधन नाही. तुम्ही घटस्थापना केली असेल तर घटस्थापना जिथे केली त्याच्यासमोर बसून पाठ करायचा. घटस्थापना नसेल, तुम्ही अखंड दिवा लावला असेल, देवीचा फोटो वगैरे ठेवून त्याच्यासमोर पाठ करायचा. तेही नसेल तर अगदी तुम्ही देवघरासमोर अखंड दिवा लावला आहे किंवा तुम्ही अखंड दिवा लावला नाही तरी पण देवघरासमोर बसून तुम्ही हा जो पाठ आहे तो करू शकता. या नऊ दिवसांमध्ये हे पाठ करत असताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तुमच्याकडे जर उपवास करण्याची पद्धत असेल, तुम्ही उपवास करत असाल तर तुमचे ते उपवास करा. बाकी तुमच्याकडे उपवास नसतील तर हे पाठ करत असताना उपवास करावं असं कोणतंही बंधन नाही. रोजचं जे साधं जेवण आहे, वरण भात भाजी पोळी, ते आपण खाऊ शकतो. पण काय करा, नवरात्र सुरू सुरू आहे तर साधा स्वयंपाक बनवताना सुद्धा सात्विक बनवा. सात्विक म्हणजे काय की कांदा लसूण भाज्यांमध्ये वगैरे वापरू नका, एवढं मात्र तुम्ही करा. आता तुम्ही पाठ करताय मग किमान तुम्ही तरी हे पाळा, मग बाकी घरातल्या सर्वांनी कांदा लसूण वगैरे त्यांना खायचं असेल ते खाऊ द्या, पण तुम्ही मात्र हे पाळण्याचा प्रयत्न करा. खाली झोपावं हे झोपावं असा कोणताही नियम नाही, पण नवरात्रीमध्ये बरेच जण बेडवर वगैरे झोपत नाहीत, घोंगडीवर वगैरे झोपतात. तुम्ही ह्या गोष्टी पाळत असाल, तुमच्याकडे पाळल्या जात असतील तर तुम्ही आवर्जून पाळा पाळा, कारण जेवढे आपण नियम पाळू तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे. पण बाकी असा कोणताही नियम नाही. आणि या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये परान्न घेऊ नका, बस बाकी एवढंच. पण या नऊ दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीची ही सेवा जी आहे ना ती आवर्जून करा. आता रोज दोन पाठ जर तुम्हाला करणं शक्य नसतील तर या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचा कमीत कमी एक पाठ तरी तुम्ही पूर्ण करा. तो कसा करावा पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. नमस्कार.